पुण्यातील tamhini घाटात भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 27 जण जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार आज शुक्रवार दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत tamhini घाटात लग्नाचं वराड घेऊन निघालेली खाजगी बस पलटली. या बसमध्ये जाधव कुटुंबीय प्रवास करत होते. जाधव कुटुंबीय लोहगाव पुणे इथून बिरवाडी महाड इथं लग्न समारंभात जात होते, पण ताम्हिणी घाटातील धोकादायक वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही बस पलटी झाली. बसमधील अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. रुग्णवाहिका तसेच रेस्क्यू टीम घटनास्थळावर दाखल झालेली असून मदत कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. बसमधील 5 प्रवासी बसखाली सापडून दगावले. मृतांमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. या अपघातात एकूण 25 प्रवासी जखमी झाले असून 3 प्रवासी गंभीर जखमी असल्याचं समोर येत आहे. हे वराड विश्रांतवाडी येथून महाड या ठिकाणी लग्न कार्यानिमित्तानं चाललं होतं. अपघातातील जखमींना त्वरित उपचार मिळावेत यासाठी पोस्को कंपनीची रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली. जखमी प्रवाशांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.